नमस्कार विद्यार्थी बालमित्रांनो, Priyas Teachingमध्ये तुमचे स्वागत आहे. आजच्या भागामध्ये आपण एकात्मिक पाठ्यपुस्तक बालभारती इयत्ता तिसरी भाग एक मराठी माध्यम या पुस्तकातील परिसर इयत्ता तिसरी या विषयातील धडा नंबर दोन अबब किती प्रकारचे हे प्राणी, पान नंबर आहे ब्याऐंशी. पुढे जाण्या अगोदर आमच्या चॅनलला लाईक, शेअर, सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन दाबायला विसरू नका, म्हणजे पुढच्या भागाचे नोटिफिकेशन तुम्हाला मिळत जातील. चला तर विद्यार्थी बालमित्रांनो, आज आपण अभ्यास करू. तर बालमित्रांनो, तुम्ही परिसरामध्ये वेगवेगळ्या प्रकारचे प्राणी पाहत असता. आपण शिकलेलो आहोत की जंगली प्राणी, पाळीव प्राणी, त्याचबरोबर पक्षी कोणते, सरपटणारे प्राणी कोणते, पाण्यातील प्राणी कोणते, हे आपण थोडे थोडे अभ्यासले आहे. तर आज आपण अबब किती प्रकारचे हे प्राणी हा अभ्यास करणार आहोत. सांगा पाहू, चित्रामधील प्राणी तुम्हाला नक्की ओळखू येतील, त्यांची नावे सांगा, प्रत्येक प्राण्यांचे वैशिष्ट्ये सांगा. तर या चित्रामध्ये हत्ती, हरिण, साप, दोन पक्षी दिसत आहेत, मैना, पोपट, हे तुम्हाला सहज ओळखता येतील. तुम्ही टी व्हीमध्ये वगैरे किंवा चित्रामध्ये पाहिले असेल. तर पुढे पाहू, सांगा पाहू, आमची नावे सांगा. आकाशात उडणारे प्राणी. आता आकाशात उडणारे पक्षी असतात, चिमणी, गरुड, गिधाड, घार, मैना, पोपट, कावळा असे पक्षी असतात. पाण्यात राहणारे प्राणी मासा, मगर, बेडूक इत्यादी. काळ्या रंगाचे प्राणी तर म्हैस, कावळा. रंगीबेरंगी प्राणी मोर, फुलपाखरे. खूप मोठे प्राणी हत्ती, घोडे, गाढव वगैरे. अगदी चिटुकले प्राणी कीटकमध्ये मोडतात, त्यामध्ये माशा, डास असे. आमचा संचार कुठे असतो? गरुड आकाशात उंच उडतो. या ठिकाणी गरुडाचे चित्र दिलेलं आहे. गरुड आकाशात उंच उडतो. गाय जमिनीवर चालते, ही गाय जमिनीवर चालते. मासे पाण्यात पोहतात, मासे पाण्यात पोहतात. मासा पाण्यातील प्राणी आहे. आकाशात उडणारा गरुड पक्षी आहे. गाय जमिनीवर चालते. आमचे रंग निरनिराळे. बगळा पांढरा असतो, कावळा काळा असतो, म्हैसही काळी असते, मोर तर रंगीबेरंगी असतो. तर या ठिकाणी पहा, काळ्या रंगाची म्हैस असते, पांढऱ्या रंगाचा बगळा असतो, गाई पांढऱ्या रंगाची असते, मोर रंगीबेरंगी असतो. अशा वेगवेगळ्या रंगाचेही प्राणी या परिसरामध्ये आहेत. आम्ही आकाराने लहान मोठे. आता या ठिकाणी लहान मोठे प्राणी देखील या पृथ्वीतलावर आहेत. म्हणजे एकदम मोठे, मध्यम आणि लहान आकाराचे, एकदम चिटुकले पिटुकले सुद्धा प्राणी आहेत. तर इथे घोडा आणि बैल आकाराने मोठे असतात. या ठिकाणी घोडा दाखवलेला आहे. शेळी आणि कुत्रा मध्यम आकाराचे असतात. उंदीर आणि खार एकदम लहान आकाराचे असतात. तर गांडूळ, झुरळ त्याहूनही लहान असतात. चिलटे आणि मुंग्या अगदीच इटुकल्या इटुकल्या पिटुकल्या एकदम लहान असतात.
समजलं बालमित्रांनो? आता आपण पुढे पाहू. सांगा पाहू, खूप वेगाने धावणारे प्राणी कोणते? वेगाने धावणारे प्राणी तर चित्ता आहे, हरिण आहे. संथ गतीने जाणारे प्राणी गोगलगाय आहे, कासव आहे. हे अगदी संथ गतीने चालणारे प्राणी आहेत. आमची हालचाल वेगवेगळी. आता प्रत्येक प्राण्यांची हालचाल ही वेगवेगळी असते. त्या हालचालीनुसार देखील प्राण्यांचे प्रकार पडू शकतात. आता खार आकाराने लहान असते, शिवाय चपळही असते. या खार जरी आकाराने लहान दिसत असली तर ती तुरु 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 झाडावर सुरसुर चढते, फांदीवरून तुरुतुरु पळते. त्यामुळे तिचे एक वेगळे महत्त्व आहे. या ठिकाणी हत्ती आहे. हत्तीचे वजन जास्त असते. हत्ती शरीर हत्तीचे शरीर अवजड असते, पाय जाडजूड असतात. हत्ती फार वेगाने धावू शकत नाही, म्हणजे तो वेगाने जास्त धावू शकत नाही, थोड्या प्रमाणात धावू शकतो. हरणाचे पाय बारीक असतात, ते वेगाने धावते. हरणाचे पाय बारीक असल्यामुळे तो जोरात पळतो. बेडकाचे मागचे पाय लांब असतात, पुढचे पाय आखूड असतात, त्यामुळे टुनटुन उड्या मारत जाणे बेडकाला सहज जमते. म्हणजे प्रत्येक प्राण्याचे एक वेगवेगळे वैशिष्ट्य दिलेले आहे. बेडूक हा उड्या मारल्या वाढतच चालत असतो. सांगा पाहू, आपण गाई का पाळतो? आपल्या उपयोगी पडणारे प्राणी सांगा. गाई म्हशी आपण का पाळतो? तर गाईपासून म्हशीपासून आपल्याला दूध मिळते, त्याचबरोबर शेण मिळते. शेणाचेही अनेक उपयोग आहेत आणि पिण्यासाठी दूधही मिळते. घरात उंदीर आणि ढेकूण असतील तर आपल्याला का आवडत नाहीत? तर उंदीर आणि ढेकूण हे आपल्याला उपद्रव करतात. उंदीर घरातील धान्य खातात आणि कपडे कुरतडतात. ढेकूण आपले रक्त पितात, त्यामुळे चावतात, त्यामुळे ते आपला आपल्याला आवडत नाही. हे तर तुम्हाला माहीतच आहे. त्याचबरोबर डास, माशा, मुंग्या या देखील आपल्याला उपद्रव करत असतात.
म्हणजे उपद्रव करणारे प्राणी आणि उपयोगी प्राणी असे दोन भाग प्राण्यांचे पडतात. आम्ही उपयोगी. आपण प्रेमाने पाणी प्राणी पाळतो. कुत्रा घराची राखण करतो. काही लोक आवडीने मांजरही पाळतात. गाई, म्हशी, शेळ्या दूध देतात. काहीजण कोंबड्या पाळतात. मांस, दूध, अंडी हे खाद्यपदार्थ प्राण्यापासूनच मिळतात. बैल शेतीच्या कामात मदत करतात. गाडीला जुंपले तर बैल ओझेही वाहतात. ओझे वाहण्यासाठी काहीजण घोडे किंवा गाढवे पाळतात. म्हणजे वेगवेगळ्या कारणासाठी पण प्राणी पाळतो. आपण पाळलेल्या प्राण्यांची निगा ठेवतो, त्यांना खाऊ पिऊ घालतो. ते आजारी पडले तर त्याची काळजी घेतो. पाळलेले प्राणी आपल्याला लळा लावतात. तर या ठिकाणी हे उपयोगी प्राणी आहेत. गाई, म्हैसी आपल्याला दूध देतात, त तसेच कोंबड्या अंडी देतात.
बैल वगैरे शेतीच्या कामासाठी उपयोगी पडतात, म्हणून आपण ते पाळतो आणि त्यांना आपण लळा लावतो.
आता पाहू.
आम्ही घरघुशे म्हणजे हे उपद्रव करणारे प्राणी आहेत. पाहू, काही प्राणी मात्र नको असले तरी घरात घुसतात. उंदीर आणि घुशी साठवणीतील धान्य खातात.
शिवाय घरातील वस्तू कुरतडतात ते निराळेच. म्हणजे धान्यही खातात आणि वस्तू, कपडे कुरतडतात. अशा प्रकारे हे उपद्रव करतात. घरात ढेकूण होतात, आपले रक्त शोषतात. कोळ्यामुळे घरात जळमट होतात. तर ढेकूण आणि डास वगैरे हे आपले रक्त शोषतात आणि कोळे घरात जळमटे, कोळ्यामुळे घरात जळमटे होतात, ते तुम्हाला माहीतच आहे. डास, माशा, चिलटे, झुरळे यांचाही आपल्याला त्रास होतो. असे असले तरी त्रासदायक प्राण्यांनाही निसर्गात महत्त्व आहे. म्हणजे डास, माशा, चिलटे, झुरळे यासारखे छोटे छोटे प्राणी देखील आपल्याला खूप त्रास देतात. आपले रक्त शोषतात, चावतात, त्यामुळे त्यांचा त्रास होतो. तरी पण निसर्गात त्यांचे महत्त्व आहे. भोवतालच्या प्राण्यांचे गट किती प्रकारे करता येतात ते आपण पाहिले. पण हे झाले वरवरच्या नि निरीक्षणातून पाडलेले गट. वैज्ञानिक ज्यावेळी प्राण्यांचे गट पाडतात त्यावेळी ते यापेक्षा अधिक महत्त्वाच्या गोष्टींचा विचार करतात. कसा ते पाहू. म्हणजे आपण वरवर त्यांचे गट पाडले, म्हणजे उपयोगी पा प्राणी, निरुपयोगी प्राणी, वेगवेगळ्या रंगानुसार, पाण्यात राहणारे, जमिनीवर राहणारे, आकाशात उडणारे असे प्रकार आपण वेगवेगळे हे वरवरचे पाडले. पण वैज्ञानिकांनी काही महत्त्वाच्या गोष्टींचा विचार करून हे गट पाडलेले आहेत. चला तर पाहू आपण आमची पिल्ले दूध पितात. तर बालमित्रांनो, कोणकोणत्या प्राण्यांची पिल्ले दूध पितात बरे? गाय, कुत्रा, बोकड आणि उंदीर या प्राण्यांची पिल्ले आईचे दूध पिऊन मोठी होतात. या प्राण्यांना चार पाय असतात. त्यांच्या अंगावर केस असतात. त्यांना बाह्यकर्ण असतात. म्हणजे गाय, कुत्रा, बोकड आणि उंदीर या प्रकारचे प्राणी त्यांचे पिल्ले दूध पिऊन मोठे होतात. प्राण्यांना त्या चार पाय असतात आणि त्यांना केसही असतात. त्याचबरोबर त्यांचे कान बाहेर असतात. आम्ही उडतो. पक्ष्यांना दोनच पाय असतात. उडण्यासाठी दोन पंख असतात. पक्ष्यांच्या अंगावर पिसे असतात. तर या ठिकाणी आम्ही उडतो, तर कोण उडते? पक्षी उडतात आकाशात. तर त्यांची माहिती इथे दिलेली आहे. त्यांना दोन पाय असतात, दोन पंख असतात, अंगावर पिसे असतात. त्याचबरोबर वेगवेगळ्या पक्ष्यांची उडण्याची ताकदही वेगवेगळी असते. आकाशात उंच भरारी घेतो आणि जास्त वेळ तो उडू शकतो. बराच काळ तो आकाशात फिरत राहू शकतो. पण कोंबडा याच्या उलट, कोंबडा हा थोडासाच उंच उडतो आणि खाली लगेच येतो. त्यामुळे त्याची उडण्याची क्षमताही कमी आहे. या अशा प्रकारे वेगवेगळ्या प्रकारचे पक्षी आहेत.
पुढे पाहू, आम्ही पाण्यात राहतो. आता पाण्यात राहणारे प्राणी त्यांचे काय वैशिष्ट्य ते पाहू. निरनिराळ्या प्रकारचे मासे पाण्यात राहतात. तर माशांना पर असतात. पर असल्यामुळे त्यांना पाण्यात हालचाल करता येते. पर म्हणजे या ठिकाणी दाखवलेले आहेत बघा, पर कुठे कुठे आहेत, मागे, मध्ये, पुढे असे वेगळ्या प्रकारचे पर आहेत. त्यांना खवले देखील असतात. या ठिकाणी खवले आहेत बा त्याच्या अंगावरती, माशांच्या अंगावरती खवले आहेत. एक डोळा दाखवलेला आहे, ते कल्ला आहेत. माशांच्या डोळ्याच्या मागे कल्ला असतो, त्याच्यामुळे त्याला श्वासोच्छ्वास घेता येतो. इथे डोळा आहे. माशाची आकृती तर काढलेली आहे, तुम्ही आकृती काढण्याचा प्रयत्न करायचा आहे. माहीत आहे का तुम्हाला माशाला डोळ्यांच्या मागे कल्ले असतात. श्वास घेण्यासाठी माशांना कल्ल्याचा उपयोग होतो. या ठिकाणी दाखवलेला आहे बघा चित्रामध्ये. त्या कल्ल्यांमुळे त्यांना श्वास घेता येतो. हे त्या माशाचे वैशिष्ट्य आहे. आता पुढे पाहू, आम्ही सरपटतो. सरपटणारे प्राणी सरडे, पाले आणि साप हे सरपटणारे प्राणी आहेत. सरपटणाऱ्या प्राण्यांच्या अंगावर खवले असतात, जसे माशाच्या अंगावर असतात तसे. या ठिकाणी पहा, सरडे आणि पाली यांना चार पाय असतात, ते खूपच आखूड असतात. हे बघा, एक दोन तीन चार, चार पाय आहेत. सापाला तर पायच नसतात. या ठिकाणी पहा, आम्हाला कीटक म्हणतात. आता आपण पाहू कीटक म्हणजे काय, कीटक क कशाला म्हणतात. फुलपाखरांनाही पंख असतात, पण आपण फुलपाखरांना पक्षी म्हणत नाही, ते कीटक आहेत. फुलपाखरे पक्ष्यांपेक्षा आकाराने लहान असतात, शिवाय त्यांना सहा पाय असतात. पक्ष्यांना जसे पंख असतात तसे फुलपाखरांना पंख असतात, पण ते खूप लहान असतात. त्यांना सहा पाय असतात. सहा पाय असणाऱ्या प्राण्यांना कीटक म्हणतात, म्हणून फुलपाखरे कीटक आहेत. डास, माशा, झुरळी हेही कीटकांमध्ये मोडतात, कारण त्यांना सहा पाय आहेत. पंख जरी असले तरी ते आकाराने लहान आणि त्यांना सहा पाय असतात, म्हणून ते कीटक या गणनेत मोडले जातात. समजलं बालमित्रांनो? अशा प्रकारे कीटक आणि पक्षी यामधील तुम्ही फरक लक्षात घ्या आणि कीटक कशाला म्हणतात हे तुमच्या लक्षात आले असेल. आता आपण पाहू या धड्याचा शेवटचा भाग. जरा डोके चालवा. पुढीलपैकी कोणत्या गटात घुबड, घोरपड आणि मांजर या प्राण्यांचा समावेश कराल? तर या ठिकाणी दोन रकाने पाडलेले आहेत, गट आणि प्राणी. तर आता आपण पाहू, गाय, कुत्रा, बोकड आणि उंदीर यांची पिले दूध पितात. तर इथे इथे दिलेलं आहे घुबड, घोरपड आणि मांजर दिलेलं आहे. मग मांजर पण आईचे दूध पिते, म्हणून या ठिकाणी प्राणीमध्ये आपण मांजर लिहू. दुसरा, कावळा, चिमणी, पोपट आणि कोंबडा आम्ही उडतो. आता हे पक्षीमध्ये मोडतात. या ठिकाणी घुबड हे पक्षीमध्ये मोडतो. इथे घुबड आपण लिहिलेलं आहे. सरडा, पाल आणि साप आम्ही सरपटतो, हे सरपटणारे प्राणी आहेत. तर या ठिकाणी घोरपड हे सरपटणाऱ्या प्राण्यामध्ये येते. इथे आपण घोरपड लिहू.
पुढे पाहू. ही झाली आपल्याला ठाऊक असणाऱ्या थोड्याशा प्राण्यांची माहिती. पण आपल्या जगात कितीतरी प्राणी आहेत. प्राण्यांचे रंग, रूप प्राण्यांचे रंग, रूप, आकार यामध्ये खूप वेगळेपणा असतो. त्यांची हालचाल, राहण्याची जागा यातही वेगळेपणा असतो. प्राण्यांमधील या वेगळेपणालाच प्राण्यांमधील विविधता म्हणतात. समुद्रात राहणाऱ्या प्राण्यांची संख्याही फार मोठी आहे. त्यांच्यातही विविधता आहे. अशा सर्व प्राण्यांची माहिती अत्यंत मनोरंजक आहे. अजून थोडे मोठे झालात की ही माहिती आपण जरूर मिळवा. तर बालमित्रांनो, आपल्याला माहीत असणाऱ्या काही प्राण्यांची आपण या ठिकाणी माहिती घेतलेली आहे. असे कितीतरी प्राणी या जगात आहेत. प्राण्यांचे रंग, रूप, आकार यामध्ये वेगवेगळेपणा असतो. त्यांच्या हालचाल, राहण्याची जागा यामध्ये वेगळेपणा असतो. प्राण्यामधील या वेगळेपणालाच प्राण्यामधील विविधता म्हणतात. समुद्रात देखील अशा प्रकारचे अनेक प्राणी आहेत. समुद्रात असे भरपूर प्राणी असून त्यांच्यात वेगळेपणाही आहे. त्याचा अभ्यास आपण मोठे झाल्यानंतर करणारच आहोत. समजलं बालमित्रांनो? तर आज आपण विविध प्रकारचे प्राणी, त्यांचे रंग, रूप, सरपटणारे प्राणी, कीटक, पक्षी, पाण्यातील प्राणी यांचा अभ्यास आज केलेला आहे. समजलं बालमित्रांनो? हा धडा तुम्ही पुन्हा पुन्हा वाचायचा आहे, म्हणजे तुमच्या लक्षात येईल.